नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकत आहोत सुंदर असा एपिसोड. कारण आता मारुती पारूला आणि त्यासोबतच गणीला घेऊन हे किर्लोस्करांची नोकरी, घर सगळं काही सोडून निघालेला असतो. खरं तर पारू खूप रडत असते. आता या घरातील हा शेवटचा दिवस असतो, शेवटची आठवण असते, त्यामुळे तिला खूप जास्त भरून येत असतं. ह्या सर्व गोष्टी होत असताना मात्र मारुती अगदीच खंबीर झालेला असतो. इकडे आता किर्लोस्करांच्या घरी सगळेजण बसलेले असतात. दामिनीचा भाऊ येणार असतो म्हणून त्याबद्दल चर्चा सुरू असते. आता मारुती तिथे येऊन पोहोचलेला असतो. मारुती तिथे आल्याच्यानंतर हात जोडून त्यांच्या सर्वांसमोर उभा असतो. त्यावर आता दामिनी म्हणत असते, काय झालं, तू तर आराम करणार होतास ना 2-3 दिवस, मग असा तू आत्ता इथे का आलेला आहेस? त्यावर मारुती म्हणत असतो, नाही मालकीनबाई, आराम करणार होतो, पण मी आता बरा आहे, पण मी आता ही नोकरी सोडत आहे. तेव्हा आता अशी कशी तू नोकरी सोडत आहेस असं सगळेजण त्याला विचारत असतात. आणि नोकरी सोडणं म्हणजे काय झाले, आमचं काही चुकलंय का, तुला पगार वाढवून हवा आहे का, किंवा आणखी काही गोष्टी आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी ते दामिनी विचारत असते. आता दामिनीना ह्या सगळ्या गोष्टी विचारल्याच्या नंतर मात्र तू निघून जातोयस किंवा आमची नोकरी सोडून जातोयस, ह्या गोष्टीचं कारण मला समजल्याशिवाय तुला इथून मी जाऊ देणार नाही. इकडे मात्र दामिनीला प्रचंड आनंद झालेला असतो, कारण पारूसुद्धा जाणार आहे. पारू तिच्यासाठी अपशकुनी आहे असं तिचं म्हणणं असतं. आदित्यला मात्र खूप त्रास होत असतो. दामिनी म्हणत असते, पारू तू नोकरी सोडून जाणार आहेस का? मग तर इथे मारुती सोडून जाणार आहे म्हटल्यावर तू सुद्धा जाणार आहेस का? तू सुद्धा कामावर येणार नाहीयेस का? खरं खरं सांग मारुती, हे सगळं काय चाललेलं आहे? तेव्हा मारुतीचे हात जोडलेले असतात आणि पारूला दामिनीने जो प्रश्न विचारलेला असतो त्याचं ती उत्तर देत असते. ती म्हणत असते, होय मालकीनबाई, जिथे माझा बा असेल तिथेच मी असेल, मी आता इथे नाही राहू शकत. असं उत्तर ऐकल्याच्या नंतर सर्वजण उभे राहतात आणि सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आदित्यला तर कुठल्या तोंडाने त्यांना थांबवणावं किंवा काय सांगावं हे कळत नसतं. एकतर्फी मारुतीचं सुद्धा बरोबर असतं. आदित्य म्हणतो, ती माझी बायको आहे, ते माझं प्रेम आहे, तर मग ठाम विश्वासाने इथे दामिनीसमोर किंवा त्याच्या आईवडिलांसमोर का गोष्टी सांगत नाहीये? तुझ्यासोबत लग्न झालेलं असताना सुद्धा तो तुला माझ्या घरी का ठेवत आहे? हा प्रश्न इथे आता त्यानं इथे आदित्यला सुद्धा विचारला असतो, पण आदित्यकडे सुद्धा त्याचं खरं तर उत्तर नसतं. आणि आता पारूसुद्धा सोडून जाणार आहे. पारू, तू आमच्या घरासाठी आमच्यासाठी सगळं काही खूप केलेलं आहेस खरंच, अरे आम्हाला सोडून जाऊ नका असं सगळेजण म्हणत असतात. पण आता मारुतीचं एकच म्हणणं असतं, नाही, मी इथे नाही राहू शकत, काही जरी झालं तरीसुद्धा इथून मला गेलंच पाहिजे. आणि त्यासोबतच कारण विचारू नका, मी तुमचं मीठ खाल्लेलं आहे आणि सोबतच इथे मी तुमच्यासोबत खूप अटॅच झालेलो आहे, त्यामुळे तुम्ही कारण विचारू नका. असं तुमच्याकडून कुठलंच कारण चुकीचं नाही आहे किंवा तुम्ही माझ्यावर काहीही केलेलं नाही आहे, पण हे सगळं माझं पर्सनल आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे नाही सांगू शकत. काही जरी झालं तरीसुद्धा मला ही नोकरी सोडावीच लागणार आहे असं इथे मारुती म्हणत असतो. आता मात्र दामिनीमध्येच बोलते, दामिनी बोलत असते, त्यामुळं आता इथे जी काही आपली अहिल्यादेवी आहे ती खूप जास्त आणि प्रचंड प्रमाणात चिडलेली असते. पण आता इथे म्हणजे काही श्रीकांत आहे ते म्हणत असतात, अगं दामिनी असं चिडू नकोस ना, एकदा ते काय म्हणत आहे काय नाही त्या तरी गोष्ट तू ऐकून घे ना. आणि त्यासोबतच श्रीकांत म्हणत असतात, तू आमच्यासोबत इथे इमानीद्वारे काम केलेलं आहेस, त्यामुळे आम्ही तुला काहीतरी एक्स्ट्राचे पैसे आणि त्याचबरोबर हा तुझा पगार आहे. इथे मात्र जी काही प्रिया आहे ती मात्र गणीसोबत खूप जास्त अटॅच झालेली असते. ती म्हणत असते, गणी प्लीज तू असं सोडून जाऊ नकोस ना, इथे तुला माझी तरी काळजी वाटत नाही आहे का, किंवा तू माझं तरी ऐक ना गणी, प्लीज नको ना सोडून जाऊ. अहो आईसाहेब तुम्ही सांगा ना यांना सोडून जाऊ नका म्हणून. पण आता दामिनीने हात टेकलेले असतात, तिने कितीतरी वेळा इथे थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो, सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण मात्र इथे ते लोकांनी ऐकलेलं नसतं, त्यांना मुळात इथे राहायचंच नसतं. आणि तेव्हा प्रिया मात्र इथे गणीला खूप मिस करणार असते, कारण आत्तापर्यंत गणी आणि प्रियाची खूप जास्त अटॅचमेंट असते. आता सर्वजण बाहेर निघून जातात. बाहेर निघून गेल्याच्यानंतर अहिल्यादेवी आणि श्रीकांत जे असतात ते काही जात नाहीत त्यांना वाटे लावण्यासाठी, किंवा आदित्य इथे खूपच डिप्रेशनमध्ये जाणार असतो. त्याला मात्र पारूशिवाय कसं राहायचं ह्या गोष्टी इथे समजत नसतात. आता गणीच्या डोक्यावरती त्यांचा संदूक असतो, त्यासोबतच पारू आलेली असते. पारूसोबत तिची जी काही शेळी जी वैजू आहे ती सुद्धा असते आणि सावित्री त्यांना वाटे लावण्यासाठी आलेली असते. रिक्षा मारुतीने बोलावून घेतलेली असते. आता त्यांचं जे काही बेसिक सामान आहे ते सगळं काही रिक्षात ठेवलं जातं आणि तेव्हा आता इथे सावित्रीला पारू निरोप देत असते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं, रडत असते. सगळ्यांची काळजी घे अहिल्यादेवीची, त्याचबरोबर इथे जे काही श्रीकांत दादा आहेत त्यांची काळजी घे, सोबतच आता इथे आदित्यची सुद्धा काळजी घे. इकडे मात्र गणी जी सावित्री आहे तिच्या गळ्यात पडून रडायला सुरुवात करत असतो आणि त्यावर आता इथे सावित्री मारुतीला म्हणत असते, अरे मारुती आत्ताच जाणं गरजेचं आहे का, तू नाही गेलास तर चालणार नाही का, प्लीज असं काही करू नकोस ना तू, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. पण नाही, काही जरी झालं तरीसुद्धा जावं तर लागणारच आहे आणि त्यामुळेच आता आम्हाला इथे थांबून वगैरे ह्या गोष्टी अजिबातच जमणार नाही आहेत, असंच इथे आता ते सुद्धा बोलत असतात. आणि त्यासोबतच आता ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना मात्र इथे जो काही आपला मारुती आहे तो म्हणत असतो, चला उशीर होत आहे आणि उशीर झाल्यामुळे रिक्षा सर्वजण बसतात आणि ते निघून गेलेले असतात. आता इकडे मात्र आदित्य जेव्हा खोलीत येतो, खोलीत आल्याच्यानंतर त्याला होणारा त्रास, त्याचबरोबर आदित्यने पारूसोबत घालवलेले दिवस, हे सगळं सगळं त्याला आठवत असतं. जो आदित्य पारूच्या फक्त डोळे पाहूनच प्रेमात पडला होता आणि डोळे पाहून प्रेमात पडल्यामुळे त्याला तिच्यावरती प्रेम झालं होतं. कुठल्याही मुलीच्या डोळ्याच्या कोण एवढं प्रेमात पडू शकतो आणि हे त्याचं निखळ प्रेम होतं हे त्याला आता इथे आठवत असतो. प्रीतम त्याच्यासोबत असतो. प्रीतम त्याच्यासोबत असताना तो त्याला समजावत असतो आणि म्हणत सुद्धा असतो की तू आदित्य पारूशिवाय कसं जगणार आहेस. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू ह्या सगळ्या गोष्टी इथे थांबवायला पाहिजे होत्या किंवा तू हे सगळं काही सांगायला हवं होतं आणि त्यासोबत तू असं का वागलेला आहेस? तेव्हा आदित्य बोलत असतो, नाही, पारूने घेतलेल्या निर्णयाचा मी आदर करतो. तिला प्रेमापेक्षा जास्त तिच्या बाचे संस्कार, बाचा स्वाभिमान हे सगळं महत्त्वाचं वाटलं आणि त्यात तिची काय चूक आहे रे? शेवटी ज्या बापामुळं आस्ती आहे त्या बापाचं म्हणणं आणि त्यासोबतच इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे मान्य आहेत, त्यामुळेच हे सगळं काही केलेलं आहे. ह्या सगळं काही तो इथे बोलत असतो आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याने बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला आता इथे आदित्य आहे तो त्याने सगळं मान्य केलेलं असतं. पण आदित्यला पारूची खूप आठवण येत असते आणि आदित्यला पारूची खूप आठवण आल्याच्या नंतर आता इथे तो पारूच्या खोलीमध्ये किंवा ज्या घरामध्ये राहत असते तिथे गेलेला असतो. त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर इथे आता तो सगळीकडे पारूला आठवत असतो, म्हणून लगेचच तो पारूला कॉल करत असतो आणि म्हणत असतो, मला तुझी खूप आठवण येत आहे. तर आता मात्र मारुतीने त्याच्या त्या पहिल्या कामावर दुसऱ्या कामावरती फोन लावलेला असतो. आम्ही आता निघालो आहोत, पण मला राहण्यासाठी घर पाहावं लागेल. तेव्हा तिकडून समजतं की तुमच्या राहण्याची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे जो काही मारुती आहे तो खूप जास्त खुश असतो. आता जेव्हा पारू पहिल्या वेळेसच गावाकडून आली होती तेव्हा तिची राहण्याची सवय, बोलण्याची सवय हे सगळं काही आठवत असतं आणि ह्या सगळ्या काही आठवल्याच्या नंतर जो आदित्य आहे तो मात्र इथे हे सगळं काही पाहत असतो आणि तेव्हा इथे आल्याच्या नंतर पारूबरोबर घालवलेले दिवस, त्याचसोबत पहिलं जास्वंदाचं फूल दिलेलं, हे सगळं सगळं काही आठवत असतं आणि त्यामुळे तो खूप जास्त अपसेट झालेला असतो. आता पारूला फोन करून बोलावं ह्या सगळ्या गोष्टी इथे तो पाहतो आणि लगेचच आदित्य पारूला कॉल करतो. आता पारू जिथे मारुतीच्या बाजूला बसलेली असते, मारुतीच्या बाजूला बसलेली असल्याकारणाने मारुती तिच्या हातून फोन घेतो आणि फोन घेतल्याच्या नंतर स्वतःच फोन कानाला लावून बोलण्याचं काम करत असतो. तो बोलत असतो, हे सगळं काही काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर आदित्य बाबा तुम्ही आता इथे फोन करू नका आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता आम्ही तुमच्या कामावर नाही आहे आणि तुम्ही इथे पारूला विसरून जा आणि पुन्हा फोनसुद्धा करू नका. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आदित्यला खूप मोठा धक्का बसतो. आदित्यला खूप मोठा धक्का बसल्याच्या नंतर त्याला असं वाटत असतं, हे सगळं काय चाललेलं आहे, मी पारूशिवाय जगू शकत नाही. ह्या गोष्टी मारुतीच्या कानावर पडतात. तर प्रेक्षकांनो पाहत राहा पारू.